मित्रांनो, छगन भुजबळ नावात वजन आहे. महाराष्ट्रातला एक बडा नेता, सगळं उकळून पेलाला. सध्या वरिष्ठ म्हटला तर छगन भुजबळ यांचंच नाव येऊ शकतं. एक वरिष्ठ नेता कोण महाराष्ट्रातला जो ज्येष्ठ आहे आणि अजूनही राजकारणात तितकाच तग धरून आहे, तर ते छगन भुजबळ. शरद पवारांच्या नंतर जे 2 नंबरला नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयास आले ते छगन भुजबळच. कारण इतकं वय असताना सुद्धा ते 75 ओलांडून गेलेले आहेत, तरीही सुद्धा राजकारणामध्ये तितक्याच क्षमतेनं काम करणारा, तितक्याच तडफेनं आणि तितक्याच स्फोटकपणे बोलून सगळ्या भाषणांमधून हवा टाईट करणारा महाराष्ट्रातला एक महत्वाचा नेता म्हणजे छगन भुजबळ. पण छगन भुजबळांचं सध्या राजकीय भवितव्य धोक्यात आल्यासारखं का वाटतंय किंवा छगन भुजबळांबद्दल असा का नॅरेटिव्ह लोकांमध्ये प्रस्थापित केला गेलेला आहे? छगन भुजबळ ओबीसींचे नेते आहेतच आहेत. ओबीसींसाठी त्यांनी बाळासाहेब ठाकरेंशीही पंगा घेतला होता. त्यांची राजकारणातली त्यांची जी स्पेस होती, भावी मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी प्रस्थापित केलं होतं. परंतु छगन भुजबळांना त्यातूनही बाहेर काढण्यात आलं आणि छगन भुजबळांनी शिवसेना सोडून या पद्धतीनं जो निर्णय घेतला आपल्या समोर तो पुढे बघितलाच आपण. शिवसेना आणि छगन भुजबळ यांचं नातं त्यावेळेस खूप वेळा भोपळीचं झालं आणि त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरेंशी ओबीसीच्या मंडल आयोगाच्या विषयावरती त्या ठिकाणी त्यांनी शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये आले. काँग्रेसमध्ये आल्यानंतर पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. अशा पद्धतीनं आता पुन्हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते होते. पण अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी अन्न व नागरी पुरवठा या खात्याचे काम पाहिलं, महाराष्ट्रामध्ये चांगलं काम देखील केलं होतं. पण ह्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा पत्ता मात्र कट करण्यात आला. छगन भुजबळ यांना कुठलीही पूर्वकल्पना न देता त्यांचा पत्ता कट करणं हे किती धोक्याचं असू शकतं हे अजित पवारांना याची कल्पना का आली नसावी? किंवा त्यांचे जे अध्यक्ष आहेत पक्षाचे सुनील तटकरे यांना सुद्धा याची कशी अंदाज लागला नाही की आपण छगन भुजबळांना फक्त एका व्यक्तीला ओरडत नाही तर संपूर्ण ओबीसी समाज त्यांच्या भोवती फिरतोय. महाराष्ट्रामध्ये ओबीसीनी खूप सपोर्ट केलेला आहे आपल्याला. मराठा समाज आपल्यापासून दूर गेला असताना ओबीसींनी सपोर्ट केलाय आणि हा ओबीसींचा सपोर्ट कुठेतरी काढून तुम्ही छगन भुजबळांच्या रूपानं कुठेतरी काढून घेण्याचा प्रयत्न करताय आणि या छगन भुजबळांची नाराजी लपून राहिलेली नाही. छगन भुजबळ हा परखड आणि स्पष्ट बोलणारा माणूस आहे. ते जे काय असेल ते तोंडावरती बोलतात. ज्या पद्धतीनं त्यांनी शरद पवारांचं साथ सोडली त्यानंतर हे होणारच होतं असं अपेक्षित होतं असं अनेक जण बोलतात. पण शेवटी महायुतीचं एवढं मोठं सरकार बनतंय महाराष्ट्रामध्ये आणि त्या सरकारमध्ये एवढा मोठा ज्येष्ठ नेता, ज्याला अनुभव आहे सगळा, माजी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री ते, माजी गृहमंत्री ते, अनेक वर्ष अनेक खूप खात्यांचं त्यांनी काम पाहिलेलं आहे. जवळजवळ 20-25 वर्ष तो माणूस फक्त सत्तेत आणि सत्तेतच आहे. आणि सत्तेतली जी माणसं असतात त्यांना सत्तेच्या बाहेर राहिलं नाही, ह्यांचं खूप बीपी हाय होत असतो. त्याच्यामुळे ह्यांनी ठरवलेलं असतं कुणाचं सरकार होतं, आपण सत्तेत राहायचं. पण छगन भुजबळांना अजित पवारांनी मात्र यावेळेस संधी दिली नाही. आता याची कारणं खूप असतील, बरीच कारणं आहेत त्याची की कशामुळं संधी दिली नाही, कशामुळं काय झालं, या संधी न देण्यापाठीमागं नक्की काय राजकारण होतं, संधी जर दिली असती किंवा नसती दिली किंवा काय झालं असतं तर काय महाराष्ट्रामध्ये घडलं असतं, हे सगळं कुठे ना कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. छगन भुजबळ हा एक वेगळ्या धाटणीचा माणूस आहे. त्यांची बोलण्याची शैली हे खूप तडकाफडकी बोलतात. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा खूप अंगावरती घेतलं असं म्हटलं जातं. आणि मनोज जरांगे पाटलांच्याच या सगळ्या गोष्टीमुळं शिंदेच्या शिवसेनेने त्यांच्यावरती प्रेशर टाकलं की छगन भुजबळांना आता मंत्रिमंडळात घेऊ नका, आपल्याला मराठा दोष मराठा रोष आपल्याला पत्करणं सोपं नाहीये. पण हा महाराष्ट्र ना मराठ्यांचा आहे ना ओबीसीचा आहे, हे सगळ्यांचा मिळून बनलेला महाराष्ट्र आपलं जे राज्य आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळांना मंत्रिपदापासून दूर ठेवून इथला ओबीसी समाज हे कसं मान्य करेल हेही समजून घेणं गरजेचं आहे. कारण धनगर समाजाला सुद्धा इथं मंत्रिपद दिलेली नाहीत बीजेपीनं. तसंच राष्ट्रवादीनं माळी समाजाचे जे होते आणि एकूणच ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून छगन भुजबळांकडे पाहिलं जात होतं. पण छगन भुजबळांचा अजून एक विषय समोर येतोय, ते राज्यसभेवरती जायचे होते परंतु आता राज्यसभेवरती ते जाणार नाहीत. ते एकतर राजीनामा देतील आणि पुन्हा पोटनिवडणूक लावून ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पुन्हा प्रवेश करतील अशी काही माहिती समोर. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जे जे नाराज आहेत, दिलीप वळसे पाटील असतील किंवा छगन भुजबळ, ही यांना जर सत्ताच नाही तर काय उपयोग आहे यांचा इकडे राहून, त्यापेक्षा म्हणतील विरोधात राहतो आम्ही. आणि हे विरोधात राहण्यासाठी शरद पवारांकडे जाऊ शकतात, शरद पवारांच्या पक्षामध्ये पुन्हा प्रवेश करू शकतात आणि पुन्हा शरद पवारांची राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉंग ताकदवान बनवण्याची या ठिकाणी ते प्रयत्न करू शकतात. त्याच्यामुळं हा असा विषय समोर येणार आहे. बाकी छगन भुजबळांची नाराजी जरी असली तरी शेवटी पक्षाची भूमिका ही पक्षाची भूमिका असते आणि जर काय वेगळा निर्णय घ्यायचा म्हटला तर त्यांना त्या आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल आणि राजीनामा दिल्यानंतर ते पुन्हा मग दुसऱ्या पक्षातून निवडून येतीलच. पण हा विषय मात्र तिथं 100% होईल. तुमचं म्हणणं काय आहे, तुमच्या गोष्टी काय आहेत, तुम्हाला काय वाटतं छगन भुजबळांचं हे राजकीय खच्चीकरण कशासाठी करण्यात आले, हे नक्कीच आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.